अमळनेर तालुक्यातील मारवड पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील यांनी कैलासवासी नानाभाऊ मनसाराम तुकाराम पाटील कला महाविद्यालय मारवड इथे आज दिनांक 31 रोजी वार शुक्रवार रोजी पोलीस स्टेशन आवारात पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील यांनी मुलींना आत्मनिर्भय कसे असावे यावर जनजागृती केली आहे. तसेच मुलींना बापाची किंमत काढून दाखवली. शिक्षण शिक्षण झाल्यानंतर होणारे फायदे व मोबाईल वापरण्यामुळे होणारे नुकसान यावर देखील पाटील यांनी मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे चेअरमॅन यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र माळी व विकास अधिकारी महाविद्यालय मारवड प्राचार्य डॉक्टर वसंत देसले यांनी आज मारवड पोलीस स्टेशन येथे आत्मनिर्भय कार्यक्रम घडवून आणला. तसेच पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक पाटील साहेब, CRIME WARTA NEWSचे संपादक साहेबराव बागुल तसेच मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील यांनी मुलींना शिक्षणाचे वाक्य "निर्भय ज्याला भय नाही तो आत्मनिर्भय असतो" असे, शाळेमध्ये मोबाईल कमी वापर करावा, कारण हा मोबाईल चांगला देखील आहे आणि वाईट देखील आहे, अशा अनेक विषयांवर मुलींना पोलीस निरीक्षक पाटील यांनी मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.